भारतीय जनता पक्षाकडून विरोधकांवर सूडबुद्धीने कारवाई करत असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून नागपूरच्या व्हरायटी चौकात आंदोलन करण्यात आले.
यावेळी कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करत भाजप सरकारचा निषेध करण्यात आला. रोहित पवार यांच्यावर झालेली ईडीची कारवाई सूडबुद्धीने करण्यात आली असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. तर महागाई, बेरोजगारी कमी करण्याऐवजी मुद्दामून इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांना ईडीच्या माध्यमातून कारवाई करून विरोधकांना संपवण्याचे काम भाजप सरकार करत असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष दुनेश्वर पेठे यांनी केला आहे.
याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज ह्या ज्या पद्धतीने ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा जो दुरुपयोग केला जात आहे, विरोधी पक्षाच्या नेत्यांना संपवल्या जात आहे, याच्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आंदोलन करत आहे. आणि पुढेही जोपर्यंत हे ईडी, सीबीआयचा दुरुपयोग थांबवत नाही केंद्र सरकार, तोपर्यंत आम्ही सतत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंदोलन कर करत राहील.
रोहित पवारांवर जाणून बुजून ईडीची कारवाई केली जात आहे. संघर्ष यात्रा त्यांची जोरदार होती, त्यामुळे होत आहे का हे सर्व?
हे नक्कीच आहे की ह्या सगळ्या सूड भावनेने ह्या जो प्रयोग केला जात आहे, विरोधी पक्ष संपवण्याचा एकमेव राजकारण आहे. यांना देशामध्ये यांचे जास्तीत जास्त सांसद निवडून आणायचे आहे, जास्तीत जास्त स्टेटमध्ये सत्ता आणायची आहे. याच्यासाठी लोकांचे पक्ष तोडणं फोडणे, विरोधी पक्षातील नेत्यांना अरेस्ट करणे हाच एकमेव यांचा धर्म उरलेला आहे.
N T V news Marathi, Nagpur.